नमस्कार मंडळी, मी Chandrakant Joshi. माझ्या VIVIDHA या चॅनेल माध्यमातून आपण विविध व्हिडिओ पाहत आले आहात. आज याच मालिकेमध्ये एक नवीन व्हिडिओ सादर करतोय. अर्थात सध्या बहुचर्चित असलेल्या प्रयागराज येथील महाकुंभमेळ्यातील पवित्र स्नानाचा. प्रयागराज येथे 144 वर्षांनी येणारा Mahakumbhmela सुरू झाल्यापासून लहानपणी पाठ केलेलं एक सुभाषित सारखं माझ्या मनात रुंजी घालत होतं आणि ते म्हणजे गंगा गंगेति यो ब्रूयात योजनानां शतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकम स गच्छति. याच श्रद्धेतून आपण पण महाकुंभमेळ्यात जाऊन पवित्र स्नान करावं अशी एकीकडे तीव्र इच्छा होत होती, पण दुसरीकडे प्रयागराज येथील प्रचंड गर्दीचे व्हिडिओ दररोज समोर येत होते आणि त्यामुळे नको रे बाबा असं पण वाटायचं. यातून काय करावं हे कळेना. पण अशाच एका संध्याकाळी गप्पा मारताना दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळपर्यंत प्रयागराज येथे पोहोचायचं आणि 19 तारखेला सकाळी त्रिवेणी संगमावर पवित्र स्नान करायचं असं ठरलं. या ट्रिपमध्ये आम्ही एकूण 11 जण होतो, पण सर्वजण वेगवेगळ्या तारखेला आणि वेगवेगळ्या वाहनाने जाणार होतो. यात तिघेजण बोरिवली ते प्रयागराज बसनं, त्यात आम्ही पण आलो. एक जण बेंगळुरू ते प्रयागराज बसनं, चौघेजण बोरिवली ते प्रयागराज कारनं आणि तिघेजण पुणे ते प्रयागराज विमानानं असे जाणार होतो. सर्वजण ठरल्याप्रमाणे <clears throat> आपापल्या ठिकाणाहून प्रयागराजला जायला निघालो. मी, माझी पत्नी आणि तिची बहीण असे तिघे AC sleeper बसनं 17 तारखेला सकाळी 11:30 वाजता बोरिवलीहून निघालो. काही प्रवास समृद्धी महामार्गावरून होणार होता आणि तो पाहिलेला मी नव्हता, त्यामुळे सध्याचा इगतपुरी ते नागपूर असा 625 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग पाहायला मिळाला. खूप सुंदर आहे. त्याची संपूर्ण माहिती आपण इतरत्र जरूर वाचा. तर आम्ही प्रयागराज येथे 18 तारखेला दुपारी 12 वाजेपर्यंत पोहोचू अशी अपेक्षा होती, पण प्रयागराजपासून साधारण 12 किलोमीटर आधी इरादतगंज या ठिकाणी बस थांबली आणि ती तेथेच थांबणार असं आमच्या लक्षात आलं. कारण काय असेल, तिथपर्यंत आलेली वाहनांची रांग. म्हणून मग आमची बस इरादतगंज येथे थांबवली.
आता पुढं जायचं कसं हा मोठा प्रश्न. तेथील पोलिसांना आम्ही विचारलं तर ते म्हणाले, एक तर तुम्ही ई रिक्षा करू शकता किंवा बाईकवरून जाऊ शकता. पण आमच्याकडे तसं बऱ्यापैकी सामान होतं, त्यामुळे बाईकचा पर्याय हा उपयुक्त नव्हता म्हणून तो सोडून दिला. तेवढ्यात एक टॅक्सीवाला आला. त्यानं चक्क 3000 रुपये सांगितले. ते पण परवडणारं नाही म्हणून आम्ही तो नाद सोडून दिला. नंतर आमच्याच बसमधील एका प्रवासी मित्रामुळे ई रिक्षा मिळाली आणि त्यात 4 ऐवजी आम्ही 7 जण बसून ठरलेल्या ठिकाणी रात्री 8 वाजता आम्ही पोहोचलो. वाटेतील जाताना ते ट्रॅफिकचे आणि गर्दीचे हे काही व्हिडिओ मुद्दाम पहा. ट्रॅफिकमुळे इंचा इंचानं रिक्षा पुढे जात होती, पण ई रिक्षेला जागा कमी लागत असल्यानं रस्त्याच्या कडेकडेन ती जाऊ शकत होती. त्यामुळे आम्ही थोडं तरी लवकर पोहोचू शकलो. बाईकवाले तर बाजूनं जे जात होते ते 1+2 म्हणजे 3-3 जण घेऊन जात होते आणि मध्ये मध्ये तर चक्क ते फुटपाथवरनं पण जात होते. तर या गर्दीबद्दल आम्ही सगळं ऐकलं होतं, त्यामुळे या ट्रॅफिक जामची आम्ही खरं तर मजाच घेतली. आता आमच्या आधी जी कारनं मंडळी निघालेली होती ते ट्रॅफिकमुळे साधारण 20 तासांच्या विलंबानं 18 तारखेच्या पहाटे पोहोचली. ट्रॅफिक जाममुळे त्यांचे खूप हाल झाले. एकंदरीत 18 तारखेला 11मधील 8 जण एका ठिकाणी तर विमानाने येणारे तिघे जण दुसरीकडे पोहोचले आणि आम्ही असं एकूण 11 जण तिथे जाऊन पोहोचलो. आता आमची बस विलंबानं येणार असल्यानं कारमधील चौघांनी 18च्या सकाळीच अमृतस्नान उरकून घेतलं. त्याचीही काही दृश्य आपल्याला दाखवतो. या एका व्हिडिओमध्ये एका मुलीनं जाहिरातीतील फोटो दिसणाऱ्या साधूची नक्कल करताना तिचे नकली केसाचं जे गंगावन होतं ते दुसऱ्याच्या हातात आलं आणि एकच हशा उडाला. खुद्द ती चक्क मुलगीसुद्धा हसली. आता एक एक नमुने पाहायला मिळतात, दुसरं काय असो. तर आम्ही 18ला रात्री पोचल्यानं 19 तारखेला स्नान करायचं असं ठरलं. मुख्य घाट आमच्या निवासापासून साधारण 8 किलोमीटर होता, पण गर्दीमुळे तिकडे जाणं शक्य नसल्यानं साधारण 6 किलोमीटर अंतरावरील अरेल घाटावरून बोटीने संगमावर जायचं असं आम्ही ठरवलं. अरेल घाटावर जाण्यासाठी परत बाईकशिवाय पर्याय नव्हता. एका बाईकवर दोघांनी बसणं म्हणजे 1+2 हाच पर्याय होता. ई रिक्षानं गेलो असतो तर थोडं जास्त चालायला लागलं असतं, म्हणून अखेर तिघांनी, अजूनपर्यंत कधीही एका बाईकवर तिघे बसलेले नव्हतो, तर हा पहिलाच बाईकवर बसण्याचा प्रसंग आला. पण ह्या कारणासाठी आम्ही मात्र अरेल घाटाकडे बाईकवरूनच प्रयाण केलं.
घाटावर येताना रस्त्यामध्ये तुफान गर्दी होती. रस्त्यातील जाहिरातींचे फलक, त्यातील घोषवाक्य मात्र मन आकर्षित करून घेत होती. पण बाईकवर असल्यानं फोटो व्हिडिओ काही मला जास्त काढता आले नाहीत. बरं, उतरून चालायचं म्हणजे तर ती पण अडचणच, म्हणून ते काही फोटो मला घेता नाही आले. पुढचा टप्पा बोटीनं संगमावर जाण्याचा. बोटीचे चार्जेस बरेच किंवा मनमानी आहेत, घेतात रादर, असं मी ऐकलं होतं. बाईक किंवा रिक्षाबरोबर आपण थोडी घासाघीस करू शकतो, पण इथे त्याचा काहीही उपयोग नाही. ते सांगतील ते पैसे मुकाट्याने द्यायचे. त्या दिवशी त्यावेळेला प्रति व्यक्ती 2000 रुपये इतका भाव होता आणि लोक देत पण होते. एका नावेसाठी 10 व्यक्ती हव्या होत्या, पण आम्ही होतो फक्त 4. त्यात अजून पुण्याहून आलेले अजून 4 जण आम्हाला भेटले, तरी पण एकूण 8 झाले. 10चं गणित काही जमेना. शेवटी तिथं आम्हाला एक स्थानिक चुणचुणीत महिला मिळाली, भेटली अर्थात. मग त्या महिलेने एका नावाड्याशी बोलून 8 जणांचे 15,000 रुपये ठरवले आणि ती मात्र आमच्याबरोबर फुकटातच गेली. असो, अशीही काही माणसं भेटतात. मग आमचा बोटीचा प्रवास सुरू झाला आणि अर्ध्या तासात संगमावर आम्ही पोहोचलो. याचे हे छोटेसे व्हिडिओ केलेले आहेत ते पहा. एका व्हिडिओमध्ये उडणारे सुंदर पक्षी तुम्हाला दिसतील. तर त्यावेळी मला डॉक्टर वसंतराव देशपांडे यांचं गाणं आठवलं. बगळ्यांची माळ फुले अजून अंबरात, बगळ्यांची माळ फुले अजून अंबरात. आता वेळ होती पवित्र त्रिवेणी संगम स्नानाची. 144 वर्षांनी आलेल्या या योगावर आपण महाकुंभमध्ये पवित्र स्नान करणार आहोत हा विचार मनात आला आणि कोंडगाव साखरपा येथील श्री दत्त मंदिरामध्ये काकड आरतीच्या वेळी श्री दत्तप्रभूंना स्नान घालताना म्हटली जाणारी समर्थ श्री रामदास स्वामींनी रचलेली श्री गंगेची भूपाळी मला आठवली आणि गंगा स्नानाचं महत्त्व कळलं. काही गोष्टींचा अर्थ आपल्याला योग्य वेळी कळतो म्हणतात तो हा असा. भूपाळीतील काही ओळी आठवत आहेत त्या मी तुम्हाला म्हणून दाखवतो, कारण त्या खूपच महत्त्वाच्या आहेत असं मला वाटतं. उठोन या प्रातःकाळी वदनी वदा चंद्रमौळी, श्री बिंदू माधवा जवळी स्नान करा गंगेचे, भागीरथीचे स्नान करा हृदयी स्मरा गंगाधरा.
चुकेल 84चा फेरा, ऐसे महात्म्य गंगेचे. गंगा थोर या त्रिभुवनी, गंगा येईल ज्याच्या वदनी, तो सुटेल संसारापासोनी, ऐसे महात्म्य गंगेचे. स्नानदान जप जरी घडल्या भागीरथीचे तिरी, त्यावरी श्रीहरी कृपा करी, ऐसे महात्म्य गंगेचे. राधा म्हणे श्रीहरी चला, काशी क्षेत्री अघटित लीला, पाहू पंचगंगेचा मेळा, स्नान करू गंगेचे. आली आषाढी एकादशी, चला जाऊ पंढरीसी, भेटू विठ्ठल रखुमाईसी, दास विनवी या वाचे. या भूपाळीतील <clears throat> सर्व गोष्टी संगमावर मला अनुभवास आल्या. येथे आलेल्या सर्व भाविकांच्या चेहऱ्यावरील भाव पाहून त्या भूपालीची महती कळली. आलेला प्रत्येकजण पवित्र स्नान करून मनोमन तृप्त होत होता. काही जण स्नानानंतर अर्घ्य देत होते, दान देत होते, तर्पण तसंच क्षेत्रश्राद्ध पण करत होते. या सर्वांनी ही गंगेची भूपाळी कदाचित ऐकलीही नसेल, पण त्यांच्या हातून धर्मानं सांगितलेलं पुण्यकर्म घडलं हे सत्य नाकारून चालणार नाही. वरील भूपाळीतील शेवटची ओळ बघा, महत्त्वाची आहे. काय म्हटलंय त्याच्यामध्ये? आली आषाढी एकादशी, चला जाऊ पंढरीसी, भेटू विठ्ठल रखुमाईसी, दास विनवी या वाचे. आता गंगा स्नान, गंगेची भूपाळी आणि पंढरपूर याचा काय संबंध आहे? तर तपश्चर्या पूर्ण झाल्यानंतर जेव्हा समर्थ रामदास स्वामी पंढरपूरला आले होते, त्यावेळी श्री विठ्ठलाचे दर्शन घेऊन तेथे त्यांनी रामांची आळवणी करून त्यांना विचारलं, इथे का रे उभा श्रीरामा, इथे का रे उभा श्रीरामा, मनमोहन मेघश्यामा, इथे का रे उभा श्रीरामा, काय केली शरयू गंगा, काय केली शरयू गंगा, इथे आणली चंद्रभागा, इथे आणली चंद्रभागा.
इथे का रे उभा श्रीरामा. यावेळी अशी आळवणी झाल्यानंतर श्रीरामांनी समर्थांना विठ्ठलाच्या जागी दर्शन दिलेलं होतं. म्हणून ज्यांना प्रयाग अथवा काशी येथे जाणं शक्य होणार नाही त्यांनी आषाढी एकादशीला पंढरपूर येथे जाऊन चंद्रभागेत स्नान करावं आणि श्री विठ्ठलाचं दर्शन घ्यावं, म्हणजे गंगा स्नान केल्याचं पुण्य मिळेल असं समर्थ सांगत असावेत असं मला वाटतं. म्हणून हे सांगण्याचा एवढा प्रपंच केला. तर अशा भावपूर्ण मनाने आम्ही चौघांनी त्रिवेणी संगमावर पवित्र स्नान केलं आणि कृतकृत्य झाल्याचं वाटलं. हा योग परत 144 वर्षांनी येणार, त्यावेळी आम्ही असण्याची शक्यता अजिबात नाही. म्हणून या स्नानाने अतिशय आनंद झाला. या स्नानाचे काही फोटो आणि व्हिडिओ मी इथे देतोय.
करम जिसे पुकारे वो पहुंचे गंगा किनारे. न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा. पलट के फिर नानी बोली बात और बहता पानी. न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा. मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए. जो चला गया वो लौट के फिर ना आए, तेरा कर्म ही है जो संग तेरे ही जाए. मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण
पवित्र संगम स्नान झाल्यावर आम्ही नावेतून परत आरेल घाटावर आलो. परत येताना दुरूनच बडे हनुमान मंदिर आणि अकबर किल्ला पाहिला. किल्ल्यामध्ये अनेक मंदिरं आहेत, पण गर्दीची भीती असल्यानं आम्हाला ते पाहता आले नाही. परतीचे आणि आजूबाजूचे हे काही फोटो आणि व्हिडिओ आपल्याला देत आहे.
जो लहरों में तूने बहाए. हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे, हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे, हर हर गंगे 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 गंगे.
जो पास तेरे वही तेरा, बाकी सब मोह का फेरा. तू क्यों समझ ना पाया, तन मिट्टी है मन माया. भगवा चोला तन पे जो तू ओढ़े.
आमच्यातील तिघेजण जे विमानानं आलेले होते ते आमच्या विरुद्ध भागात राहिलेले होते, त्यामुळे त्यांना भेटणं आम्हाला शक्य नाही झालं. पण त्यांच्याकडून आलेले हे फोटो आणि व्हिडिओ आपल्या माहितीसाठी देतोय.
जय गंगे
भागीरथी जय गंगे भागीरथी हर गंगे भागीरथी.
चिदानंद शिव
सुंदर ते, चिदानंद शिव सुंदर तेची,
कारुणतेची
तू मूर्ती. जय भागीरथी जय गंगे भागीरथी.
प्रथम यज्ञ भूखंड धरा पे आर्य का आगाज है. प्रथम यज्ञ भूखंड धरा पे आर्य का आगाज है. है पावन संगम की धरती, ये प्रयागराज है, ये प्रयागराज है.
अन्यसुद्धा काही गोष्टी मला पाहता आल्या नाहीत. उदाहरणार्थ वेगवेगळे घाट, वेगवेगळी मंदिरं, वेगवेगळ्या संस्थांनी केलेले उपक्रम, साधूंचं दर्शन इत्यादी. विस्तीर्ण प्रदेश आणि प्रचंड गर्दी असल्यानं केवळ संगमावर स्नान करून परत आपल्या निवासस्थानावर परतणं एवढाच टास्क त्यामुळे आम्ही ठेवला होता. मला दिसलेली कुंभमेळ्याची काही वैशिष्ट्य मला सांगता येतील ती अशी: ह्या कुंभमेळ्याचं आयोजन, नियोजन, व्यवस्था सर्व उत्तमच होती. संपूर्ण निगराणीसाठी ड्रोनची व्यवस्था पण होती. त्या एका ड्रोनचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला याच्यामध्ये दिसू शकेल. सगळीकडील सजावट, लेसर शो आणि माहितीचे फलक छान होते. अन्नदानाची सोय होती, राहण्याची सोय होती. विविध संस्थांनी केलेले उपक्रम याबद्दल आपण सर्व ऐकलं आहे, म्हणून त्याची पुनरावृत्ती करत नाही, पण ते निश्चितच उपयुक्त असे उपक्रम होते. आता अपेक्षेपेक्षा प्रचंड प्रमाणात जनसागर लोटल्यानं काहींची गैरसोयही झाली असण्याची शक्यता नक्कीच आहे, पण त्याबद्दल कोणीही तक्रार करणार नाही, कारण येथे येणाऱ्या श्रद्धाळू भाविकाला 144 वर्षांनी आलेल्या संधीचं सोनं करणाऱ्या पवित्र स्नानाचं महत्त्व होतं. मिळालेल्या माहितीनुसार अजूनपर्यंत 58 कोटी यात्रेकरूंनी या महाकुंभात पवित्र स्नान केलं आहे आणि अजून 4 दिवस बाकी आहेत. त्यामुळे हा एक गिनीज बुकमध्ये नोंदवला जाणारा उच्चांक असेल हे निश्चित. प्रयागराज झाल्यावर वाराणसी तसेच अयोध्येला जायचं असा विचार होता, पण या सर्व ठिकाणी यात्रेकरूंची मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यामुळं तो विचार मी बाजूला ठेवला आणि सरळ मुंबईची वाट धरली. परत एकदा स्लीपर बसनं मुंबई मुक्कामी सुखरूप आलो. खरं सांगायचं तर महाकुंभाची महानता, भव्यता, सुंदरता, पवित्रता आणि सर्वात म्हणजे यात्रेकरूंची हिंदू धर्मावरील नितांत श्रद्धा या सर्व गोष्टी निर्विवादपणे लक्षात राहणाऱ्या आहेत आणि मनात ऊर्जा निर्माण करणाऱ्या आहेत. यामुळेच देशविदेशातील अनेक महनीय व्यक्तींनी कुंभमेळ्यास प्रत्यक्ष भेटी दिल्या, सेवा पुरवल्या. अनेक देशी विदेशी संस्था, वर्तमानपत्र, नियतकालिकं, दृकश्राव्य माध्यमं यांनी या महाकुंभाचं तोंडभर कौतुक केलेलं आहे आणि प्रसिद्धी पण दिली आहे. म्हणूनच केवळ देशातीलच नव्हे तर संपूर्ण जगातील हिंदू धर्म संघटन दृष्टीने महत्त्वाचा आणि अविस्मरणीय मेळा म्हणून याची गणना होईल याची मला नक्की खात्री आहे. हर हर गंगे, नमामि गंगे. मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर जरूर कळवा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब जर केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद, नमस्कार.